त्यांच्या पतिराजांनी त्यांना बळीचा बकरा करण्याचा प्रयत्न केला एका गृहिणीला. सुप्रियाताईचं काम आपण सगळ्यांना माहिती आहे काय. आणि महाराष्ट्रातल्या अशा अनेक मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष दारुण पराभवाच्या छायेत आहे. भारतीय जनता पक्षाचे अनेक विद्यमान खासदार हे तुम्हाला या वेळेला लोकसभेत दिसणार नाहीत महाराष्ट्रातून म्हणतो. हे चित्र स्पष्ट आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेलं.
आणखी एक प्रतिष्ठेची लढाई आहे, नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत.
नारायण राणे यांच्या बाबतीत पराभवाचा चौकार मारला. तीन वेळा आम्ही त्यांचा पराभव केलेला, कोकणातही केला आणि मुंबईतही केला. आता ते मोठ्या मैदानात उतरले लोकसभेत. ही कुस या कुस्तीत सुद्धा त्यांना चितपट केलं जाईल. विनायक राऊत हे पुन्हा एकदा लोकसभेत जातात. नरेंद्र मोदी येऊ द्या, अमित शहा येऊ द्या, महाराष्ट्राची जनता त्यांच्या ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. सहा वर्ष टोप्या लावल्या तेवढ्या पुरे. आता या राज्याची जनता हे सहन करणार नाही.
नरेंद्र मोदींचा विषय तुम्ही काढला, नरेंद्र मोदी मुंबईत सुद्धा करतात.
पेडर रोडला त्यांनी घर भाड्याने घेतलं, अमित शहाने बोरिवलीत घर घेतलंय भाड्याने असं कळलंय मला. तिथेच त्यांना राहायचं आहे ना, दुसरं काम काय त्यांना? मणिपूरला जायला वेळ नाही, काश्मीर खोऱ्यात जायला वेळ नाही. हां, तर महाराष्ट्रात त्यांनी, मला आताच कळलं की त्यांनी त्या दोन नेत्यांनी पेडर रोड आणि बोरिवली भागामध्ये घर घेतल्या भाड्याने निवडणुका होईपर्यंत. तुम्ही ते किती खुंट्या ठोका, किती खुंट्या ठोका, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा पराभव तुम्हाला करता येणार नाही. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची पुण्याई या महाराष्ट्रात फार मोठी आहे आणि तुम्ही किती प्रयत्न केलात अशा प्रकारे ते ऊर बडवे जे आहेत आता आमच्याविषयी बोलतायत सोडलेले त्यांना घेऊन लोक विश्वास ठेवणार नाही.
मुंबईत विशेष केंद्र, मुंबईतल्या जागांवर विशेष लक्ष केंद्रित केलंय असं दिसतंय, कारण ज्या दोन सभा मी म्हणतोय, कारण बारामती नंतर आता पाचवा टप्पा मुंबईचा येतोय, सहा
मोदी का परिवार मोदी
येऊ द्या, येऊ द्या.
जागा मुंबईत आहेत.
मुंबई असेल, ठाणे असेल, भिवंडी असेल, या सर्व जागा शिवसेना जिंकल्या आहेत किंवा महाविकास आघाडी, म्हणजे मुंबईत सर्वाधिक जागा शिवसेनेच्या. ठाणे आणि कल्याण डोंबिवलीवर सुद्धा विजयाचा भगवा आम्ही फडकवतोय, लिहून ठेवा.
ठाणे आणि
अजित पवार यांच्या पक्षाला एकही जागा मिळणार नाही हे मी वारंवार सांगतो आहे. आणि एकनाथ शिंदे बरं का, यांची मजल भोपळा फोडण्यापर्यंत जाईल का हे मला आत्ता सांगता येईल.
मोदी का परिवार या नावाने मतं मागतात, का वाटतं कुटुंब टिकवता येईल का मोदींना, परिवार टिकवता येणार का या निवडणुकीत?
माननीय शरद पवार साहेबांनी त्याच्यावरती फार चांगलं उत्तर दिलं. परिवाराच्या गोष्टी कोणी कराव्या? ज्याने जीवनामध्ये संसार, परिवार, कुटुंब याच्याशी बांधिलकी आणि नातं जपलंय स्वतः, त्यांनी परिवाराच्या गोष्टी कराव्या.
मोदींना अं, भाजपला घाबरून वीस ते पंचवीस आमदार फोडायचे आणि त्यातले काही आमदार आहेत त्यांना जेलमध्ये पाठवायचं, त्याच्या आधीच आम्ही यांचा डाव जो आहे तो हाणून काढला, असे काल मुख्यमंत्री बोलले.
बघा, मुख्यमंत्री हा एक खोटारडा माणूस आहे. जो माणूस आपल्या स्वार्थासाठी आईसारख्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसतो त्याच्यावर तुम्ही काय विश्वास ठेवता? हे डरपोक लोक आहेत. अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील आणि त्यांचे लोक असतील, हे एक नंबरचे डरपोक लोक आहेत. ते घाबरून पळालेले लोक आहेत. अटकेच्या भीतीने ईडी ईडी सीबीआय भ्रष्टाचारासंदर्भातले खटले त्यांच्यावरचे, या संदर्भात जे घाबरून पळाले त्यांनी अशा प्रकारची भाषा करण्याच्यावरती विश्वास कोण ठेवेल? चला.
सर हिंदी सर हिंदी में जानना चाहेंगे.